सगळ्यांचा लाडका बैल वेगाचा शेवट सर्जा. तुम्ही बघितलं, खूप दिवस झालं तो गुलालामध्ये दिसत नाही सगळ्यांनाच. कारण तुम्ही बघताय त्या बैलाकडे एक हाती सामना फिरवण्याची खूप ताकद आहे, धमक आहे. परंतु मोरेसाहेब म्हणतातच, एकटा बैल पळून चालत नाही, दुसरा पण बैल पळणारा लागतो. नक्कीच सर्जाला काय झाले काय समजेना, कारण तुम्ही बघताय गट निघतोय, सेमीला थोडीशी घासाघाशी होती तोंडाला किंवा फायनलला तरी. नक्कीच एक मोठा बैल बैलगाडी क्षेत्रातला सर्जा, वेगाचा शेवट सर्जा. नक्कीच एक दिवस असा येईल विठ्ठलांना असतील त्या गाडीवरती सर्जाच्या. कारण तुम्ही बघितलं खूप दिवस झाले विठ्ठल नाना आणि सर्जा ही जोडी एकत्र आपल्याला दिसत नाही. नक्कीच तो दिवस येईल आणि आपले सगळ्यांचे लाडके नाना त्या गाडीवरती दिसतील आणि आपला सर्जा गुलालामध्ये दिसेल. कारण सर्जाचं कुठेतरी नियोजन फसत असेल, पण असो, सर्जा नक्कीच कमबॅक करेल आपला सर्जा. आणि विठ्ठल नानाचा तेजा तर आहेच, तुम्हाला माहितीच आहे, चपळ चित्त्यागत पळ आहे त्या तेजाचा. नक्कीच आज नाही उद्या महाराष्ट्राची लाडकी जोडी विठ्ठल नाना आणि सर्जा हे तुम्हाला लवकरच दिसतील मैदानात. कधी दिसतील हे माहीत नाही, पण दिसतील. आणि दिसले ज्यावेळेस मैदानात दिसतील ही जोडी त्यावेळेस सबंध महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणीच येणार. कारण का? कारण या जोडीची आतुरता सगळ्यांना लागलेली आहे. कारण बघितलं तुम्ही, विठ्ठल नानांचा एवढा जीव आहे त्या सर्जावरती आणि सर्जाचा पण नानांच्यावरती एवढा जीव आहे. कारण तुम्ही बघितलं सर्जा जीवाचं रान करून पळतो ज्यावेळेस विठ्ठल नाना असतात त्यावेळेस. परंतु सर्जा आणि विठ्ठल नाना ही जोडी लवकरच तुम्हाला मैदानामध्ये दिसेल. नाना बसतील आज नाही उद्या तरी सर्जाच्या गाडीवरती आणि सर्जा पुन्हा एकदा त्याच जोशात आपल्याला मैदानात दिसेल. धन्यवाद.